गुंतला तुझ्यात हा जीव बावरा.
बोला की
काय बोलू?
काहीतरी प्रेमाचे दोन शब्द बोला.
ती आणि कसली असते?
अजून माहित नाही प्रेमाचे शब्द? हं?
नाही नाही.
केवढे वर्ष झाले लग्नाला हो?
आता काल परवा झालं.
हा,
फटाकडे.
कुठनं फटाकडे काय वाटेल ते. हं, एवढी मऊ स्वभावाची आहे सांगा लागलाय सा.
फक्त दिसायला दिसायला मोह आहे.
हाय हाय हाय. तो होय का?
भडकली की भडकली.
तुम्हीच उलट सासूसारखं आहे.
नाही.
सासूबाई माझ्या, सासूबाई माझ्या. आज श्रावणातील शेवटचा शुक्रवार आहे आणि आपण निघालो आहोत aalate येथे रेणुका देवालयात. आणि पहा गर्दी कशी आहे, अक्षरशः जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. आपण इथे देवीची परडी भरणार आहोत. आणि पहा कसली गर्दी आहे, जत्रेचं स्वरूप आलेलं आहे अक्षरशः. आणि आता गाडी लावण्यासाठी जागा आम्ही शोधतोय. तर नमस्कार, shital Kothawale आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. चला आळत्यामध्ये आपण आलोय, देवीचं दर्शन घेऊया.
आई रेणुका देवीचा
घेतोय आम्ही देवासाठी. घेतलं तिथं
कितीला ते का ओटी?
देवीसाठी तो ओटी घेतोय आम्ही. आणि गर्दी पहा.
विशाल व प्रणव माने.
ठीक आहे.
भक्तांची अलोट अशी गर्दी इथे आज पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर लांबून गावातून सुद्धा अनेक हजारोच्या संख्येने इथे भाविक आज आलेले आहेत. इथे काही भाविक हे जेवण जेवत आहेत. आईच्या नावानं चांगलं.
ताई जरा एका कडे माडी कुठे अनेक महाडिक यांच्याकडून 50 रुपये देणगी दिले, धन्यवाद.
अनिल महाडिक राहणार kolhapur यांच्याकडे 50 रुपये देणगी आलेले आहे, धन्यवाद.
रेणुका मातेचं दर्शन घेतल्यानंतर समोरच matangi देवीचं मंदिर आहे, तिथे आपण आता दर्शन घेऊया.
देवी यल्लम्माईचा, अंबाबाईचा, तुळजा भवानी आईचा, आई रेणुका देवीचा.
उद गाई उद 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 गाई उद उद. रेणुकाई matangi आईचं दर्शन केल्यानंतर आपण इथं आलो आहोत श्री parashuram मंदिर या ठिकाणी. रेणुका आई आणि matangi आईला जसं खणा नारळाची ओटी भरली जाते त्याच पद्धतीनं इथं parashuram देवाला टॉवेल टोपी आणि नारळ दिला जातो. त्याचबरोबर अनेक भाविक इथे प्रसादही देतात. यानंतर इथं मंदिराच्या बाहेरच अनेक माऊली इथं परडी घेऊन बसलेले असतात आणि आज आपण इथं परडी भरायची आहे. परडी भरणे हा पूजाविधी आहे. परडी गावोगावच्या महिला परड्या भरतात. मातृदेवतांना परडी ही आवडीची आहे. गर्भहरणाचे प्रतीक असल्याचा उल्लेख उपासक करतात. आता ही परडी कशी भरली जाते तर 5 परडीत 5 भाकरी, भात, झुणका, मेथीची भाजी, भरलेलं वांग, गाजर, कांद्याची पात, लिंबू असे भरून 5 परड्यांना हळदी कुंकू लावले. मावशींनाच आंबील नैवेद्य म्हणून पिण्यास दिले. यानंतर मावशींना नमस्कार केला. मावशींनीही माझ्या ओटीमध्ये 5 पदार्थ टाकले. त्यानंतर मी सुद्धा त्यांची खणा नारळाची ओटी भरली. तुमच्या इच्छेनुसार तुम्ही त्यांची ओटी भरू शकता.
परडी कुंकू भाळी अंतरी तेवली ज्योती ग.
ज्या ज्या भाविकांचं दर्शन झालेलं आहे असं भाविकांनी पुढे सरकत राहा.
साठी आलो दुरुनी, तू जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग.
देवीचं दर्शन मस्त झालेलं आहे आणि छान वाटलं. आज भरपूर गर्दी, शेवटचा श्रावण शुक्रवार असल्याने. किती घ्या आता मिठाई आवडते ना.
इथं आहोंचे मित्र भेटले आहेत आणि थोड्या गप्पाही इथं सुरू आहेत. अखेर मंदिरातून बाहेर पडताना हा गजरावाला भेटला आणि न कळत आमचे पाऊल थांबले, कारण गजरा हा माझा खूप फेवरेट आहे. काय काय
बायकोला गजरा घेतो वाटला म्हणून गजरा खरेदी केला.
हा गजरा फेवरेट, सगळ्यात महत्वाचा आणि आवडतं असं माझं गिफ्ट गजरा. बस, सगळ्यात सुंदर अलंकार, सोनं पण फिकं पडेल असं. हा गजरा घातलेला आहे बरं का, कशी दिसते?
छान.
भयानक ऊन आहे. मंडळी, आम्ही आता निघत आहोत आमच्या घरी इचलकरंजीला. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे जरूर सांगा आणि व्लॉग आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
ना हर्फ खर्च हम करेंगे, नजर की।